नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा कशी करायची, श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास कसा करायचा, याचबरोबर या दिवशी आपल्याला कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी, तसेच नैवेद्य काय दाखवायचा आहे, शुभ मुहूर्त काय आहे, याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला खूप पवित्र मानले जाते. तसेच इतर महिन्याच्या तुलनेत या महिन्यात बरेच सण साजरे केले जातात. श्रावणाला सुरुवात झाली की सर्वात आधी नागपंचमी आणि रक्षाबंधन आणि मग कृष्ण जन्माष्टमीचा सण साजरा केला जातो. हिंदू धर्मामध्ये कृष्ण जन्माष्टमीला विशेष महत्त्वपूर्ण मानले जाते, कारण या दिवशी श्री विष्णूंचा आठवा अवतार असलेल्या श्रीकृष्णाचा जन्म झाला होता. त्यामुळे श्रावणातल्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला कृष्णाष्टमी हा सण साजरा केला जातो. यंदा सव्वीस ऑगस्ट रोजी हा सण साजरा केला जाईल. तसेच या दिवशी योगायोगाने श्रावणातला चौथा सोमवार देखील असणार आहे. या दिवशी भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाला म्हणून जन्माष्टमीचं महत्त्व अधिक आहे. अपत्यहीन जोडप्यांसाठी जन्माष्टमीचा सण खूप महत्त्वाचा आहे. जे निपुत्रिक आहेत त्यांनी जन्माष्टमीचं व्रत ठेवावं आणि बाळगोपाळांची पूजा करावी. त्यांच्या कृपेने त्या व्यक्तीला मूल होऊ शकतं. या दिवशी जी व्यक्ती उपवास आणि विधीपूर्वक पूजा करते तिच्या आयुष्यातील सर्व संकटं दूर होतात, तसेच जीवनात सुख समृद्धी नांदते. पृथ्वीवर जेव्हा जेव्हा पाप आणि अधर्म वाढला तेव्हा तेव्हा श्रीहरी विष्णूंनी पृथ्वीवर अवतार घेतला आहे. श्रीहरी विष्णू यांना जगाचे पालनहार म्हणून देखील ओळखले जाते. श्रीहरी विष्णू यांचे अनेक अवतार असून त्यापैकी एक म्हणजे श्रीकृष्ण अवतार. मथुरेच्या राजकन्या देवकी आणि वासुदेव यांचे आठवे अपत्य म्हणून श्रीकृष्णाचा जन्म झाला. श्रीकृष्ण म्हणजेच कान्हाचे बालपण गोकुळात आई यशोदेच्या कुशीत गेले. श्रीकृष्णाने त्यांच्या जन्मापासूनच आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर चमत्कार दाखवले. श्रीकृष्णाच्या जीवनाशी निगडीत अनेक कथा आहेत. कंसाचा तुरुंगात अत्याचार सहन करणारी बहीण देवकी हिने आठवे अपत्य म्हणून श्रीकृष्णाला जन्म दिला. कंसाच्या अत्याचार आणि दहशतीपासून पृथ्वीला मुक्त करण्यासाठी श्रीकृष्णाचा जन्म झाला. भगवान विष्णूंचा हा आठवा अवतार आहे. कृष्ण जन्माष्टमी तिथी ही सोमवारी सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सुरू होणार आहे. अष्टमी तिथी प्रारंभ सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पहाटे तीन वाजून एकोणचाळीस मिनिटांपासून सुरू होणार आहे. तर अष्टमी तिथी समाप्ती सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्यरात्री दोन वाजून एकोणीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तसेच दहीहंडी मंगळवारी सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी साजरी केली जाईल. कृष्ण जन्माष्टमीचा पूजेचा शुभ मुहूर्त सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी म्हणजे मंगळवार लागतो त्या दिवशी म्हणजे सोमवारच्या रात्री मंगळवार लागतो बारानंतर, तर रात्री बारा वाजून एक मिनिटांपासून बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या चव्वेचाळीस मिनिटाच्या कालावधीत कृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाईल. या काळात अनेक मंदिरांमध्ये किंवा घरांमध्ये कृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाते. चला तर मग कृष्ण जन्माष्टमीची पूजा कशी करायची ते आपण बघूयात. कृष्ण जन्माष्टमीची पूजा करण्यासाठी इथं साहित्य घ्यायचं आहे. तर साहित्यामध्ये आपल्याला इथं बाळकृष्णाची मूर्ती घ्यायची आहे. नसेल तर तुम्ही या दिवशी खरेदी करायची आहे. तसेच गाय वासरू असेल तर गाय वासराची मूर्ती घ्यायची आहे. गाय वासराची मूर्ती ही तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. पाळणा घ्यायचा आहे, गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची आहे, शंख घ्यायचा आहे, घंटी घ्यायची आहे. तसेच नैवेद्यामध्ये मिठाई घ्यायची आहे, खडीसाखर घ्यायची आहे, पंचामृत घ्यायचं आहे, ड्रायफ्रूट्स घ्यायचे आहेत. तसेच श्रीकृष्णाला आवडणारे लोणी घ्यायचं आहे, तसेच काल्याचा प्रसाद घ्यायचा आहे, पंजिरी घ्यायची आहे, फुलं घ्यायची आहेत, तुळशी पत्र घ्यायचं आहे, पाणी घ्यायचं आहे आणि फळं घ्यायची आहेत. तसेच नवीन ड्रेस घ्यायचा आहे. या दिवशी आपल्याला जसा आपण लहान मुलांचा वाढदिवस साजरा करतो, लहान मुलांना जसे आपण नवीन कपडे घेतो तसे आपण श्रीकृष्णांना देखील या दिवशी नवीन वस्त्र घ्यायचे आहेत. नैवेद्यामध्ये फळं घ्यायची आहेत. सर्वात अगोदर आपल्याला पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे. त्याच्यावर आपल्याला लाल किंवा पिवळे वस्त्र अंथरायचं आहे. ही पूजा आपल्याला देवघराजवळच मांडायची आहे. पूर्व दिशेला आपल्याला ही पूजा मांडायची आहे. तर इथं मी गायवासराची मूर्ती घेतलेली आहे, राधाकृष्णांची मूर्ती घेतलेली आहे, दोन दिवे लावून घेतलेले आहेत. आता आपण गणपती बाप्पांची पूजा करून घेऊया. थोड्याशा अक्षता मांडल्या आहेत, त्याच्यावर गणपती बाप्पांची स्थापना केली आहे. गणपती बाप्पांच्या पूजेशिवाय कुठलीही पूजा अपूर्ण मानली जाते. तर गणपती बाप्पांना गंध, अक्षता, फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला एका तामणामध्ये फुलांचं आसन देऊन आपल्याला बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे. ही पूजा आपल्याला रात्री बारा वाजता करायची आहे. बारा वाजल्यानंतर आपल्याला ही पूजा चालू करायची आहे करायला. तर बाळकृष्णाच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. सर्वप्रथम पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. पंचामृतामध्ये तुम्हाला दही, दूध, तूप, साखर, मध हे याचे मिश्रण करून आपल्याला याचा अभिषेक करायचा आहे बाळकृष्णाच्या मूर्तीवर, किंवा तुम्ही वेगवेगळा अभिषेक करू शकतात. अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे किंवा ओम कृष्णाय वासुदेवाय गोविंदाय नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. ज्यांना पुरुष सूक्त, स्त्री सूक्त वाचता येतं त्यांनी पुरुष सूक्त किंवा स्त्री सूक्त वाचून अभिषेक करायचा आहे. ज्यांना येत नाही त्यांनी ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर आपल्याला पिवळे चंदन मिश्रित पाण्याने अभिषेक करायचा आहे बाळकृष्णाच्या मूर्तीवर. त्यानंतर परत फुलांचा अभिषेक करायचा आहे.
हे सर्व अभिषेक करून झाल्यानंतर आपल्याला शंख असेल तर शंखात पाणी भरून बाळकृष्णाच्या मूर्तीवर शंखातील पाण्याने अभिषेक करायचा आहे. तर ही पूजा आपल्याला सोमवारच्या रात्री म्हणजेच मंगळवार लागतो या दिवशी बारा वाजल्यानंतर आपल्याला ही पूजा चालू करायची आहे. पूजा करण्यासाठी आपल्याला चाळीस मिनिटाचा वेळ आहे. या चाळीस मिनिटामध्ये आपल्याला ही पूजा करून घ्यायची आहे. बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक झाल्यानंतर स्वच्छ रुमालाने बाळकृष्णाच्या मूर्तीला पुसून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला बाळकृष्णाला अत्तर लावायचा आहे. केवडा हे अत्तर मी बाळकृष्णाला लावत आहे. केवडा हे अत्तर विष्णूंना प्रिय आहे. बाळकृष्णांना अत्तर लावून झाल्यानंतर पिवळे चंदनाचा टीका लावायचा आहे. त्यानंतर नवीन वस्त्र परिधान करायचे आहेत बाळकृष्णांना. पिवळा रंग हा बाळकृष्णांना आणि भगवान विष्णूंनाही खूप प्रिय आहे. यानंतर साज शृंगाराचे साहित्य मिळते, ते आपल्याला साज शृंगाराचे साहित्य या दिवशी आणायचं आहे आणि बाळकृष्णांना घालायचं आहे. तर इथं मी छोट्या छोट्या दोन बांगड्या आहेत त्या घातल्या आहेत. त्यानंतर मुकुट घातलेला आहे. अशा प्रकारे बाळकृष्णाचा साज शृंगार करायचा आहे. यानंतर बाळकृष्णाच्या मूर्तीला तुळशीपत्र अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे. इथं माझ्याकडे राधाकृष्णाची मूर्ती आहे, त्याची मी पूजा करून घेत आहे. तर इथं राधाकृष्णाच्या मूर्तीला आपल्याला गंध लावायचा आहे, त्यानंतर फूल अर्पण करायचं आहे, तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. त्यानंतर गायवासराच्या मूर्तीचीही आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. गायवासराच्या मूर्तीला गंध फूल वाहायचं आहे. यानंतर पूजेमध्ये आपल्याला शंख आणि घंटा ठेवायचा आहे. यानंतर आपल्याला बाळकृष्णासाठी नैवेद्य ठेवायचा आहे. या दिवशी बाळकृष्णांना छप्पन्न भोगांचा नैवेद्य दाखवला जातो. बाळकृष्णाला आवडणाऱ्या पदार्थांचा नैवेद्य ठेवायचा आहे, ज्यामध्ये मिठाई, खडीसाखर, पंचामृत, पंजिरी. पंजिरी ही आपल्याला धने, ड्रायफ्रूट्स आणि गुळापासून बनवायची आहे. त्यानंतर काल्याचा प्रसाद करायचा आहे आणि बाळकृष्णांना आवडणाऱ्या लोण्याचा आपल्याला नैवेद्य या दिवशी दाखवायचा आहे. प्रत्येक नैवेद्यावर आपल्याला तुळशीचं पान ठेवायचं आहे. तुळशीच्या पानाशिवाय कुठलाही नैवेद्य स्वीकारत नाहीत. फळे ठेवायचे आहेत. त्यानंतर आपल्याला पूजा झाल्यानंतर नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आपल्याला बाळकृष्णांना पाळण्यामध्ये ठेवायचं आहे आणि आपल्याला पाळणा म्हणून बाळकृष्णांना झोका द्यायचा आहे. अशा प्रकारे कृष्ण जन्माष्टमी आपल्याला साजरी करायची आहे. पूजा करून झाल्यानंतर, पाळणा म्हणून झाल्यानंतर आपल्याला श्रीकृष्णांची आरती करायची आहे. तर अशा प्रकारे श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करायची आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा झाल्यानंतर आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत तर या दिवशी आपल्याला मध्यरात्री कृष्ण जन्म झाल्यानंतर आपल्याला भगवद्गीतेचा पंधरावा अध्याय वाचायचा आहे. त्यानंतर गीतेचे अठरा नावे वाचायचे आहेत, जे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहेत. या दिवशी विष्णू सहस्त्रनाम, व्यंकटेश स्तोत्र याचंही एकदा आपल्याला वाचन करायचं आहे. कृष्ण जन्माष्टमीचा उपवास कधी आहे आणि कसा करायचा? तर श्रावण सोमवार आणि कृष्ण जन्माष्टमीचा उपवास एकाच दिवशी आहे. कृष्ण जन्माष्टमीचा उपवास आपल्याला सोमवारीच करायचा आहे. उपवास हा आपल्याला आपण जशी एकादशी करतो तसा आपल्याला हा उपवास करायचा आहे. जो आपण नैवेद्य दाखवला आहे तो नैवेद्य आपण घरातील सर्वांनी खायचा आहे. तर अशा प्रकारे जन्माष्टमीच्या दिवशी पूजा करायची आहे. तर हा व्हिडिओ आणि ही माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.